नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य 30 प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे 30 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोन पे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहे, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? मायणी हे एक पक्षी अभयारण्य आहे, तर ते पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, मायणी हे पक्षी अभयारण्य सातारा या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. बुलढाणा हा जिल्हा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अहमदनगर हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? अहमदनगर हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्या, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, तर अहमदनगर हे शहर सीना या नदीच्या काठावर आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, तोतला डोह या धरणाच्या जलाशयाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? तोतला डोह या धरणाच्या जलाशयाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तोतला डोह या धरणाच्या जलाशयाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, मेघदूत सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, दौलताबाद हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? दौलताबाद हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, दौलताबाद हे ठिकाण सीताफळासाठी ते प्रसिद्ध आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार पुढीलपैकी कोणता असतो? लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार पुढीलपैकी कोणता असतो?
बघा विद्या, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर रॉट आयर्न हा लोखंडाचा सर्वात शुद्ध असलेला तो या ठिकाणी प्रकार आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर पुढीलपैकी कोणता असतो? पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर पुढीलपैकी कोणता असतो? तर ग्रामपंचायत हा पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर असतो. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, पवन ऊर्जेमध्ये देशामध्ये अग्रेसर असलेले राज्य पुढीलपैकी कोणता आहे? पवन ऊर्जेमध्ये देशामध्ये अग्रेसर असलेले राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, तामिळनाडू हे राज्य देशामध्ये पवन ऊर्जेमध्ये अग्रेसर असलेलं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, इन्क्रीसॅट ही संस्था पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? इन्क्रीसॅट ही संस्था पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, तेलंगणा राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, वाऱ्याची गती खालीलपैकी कोणत्या परिमापामध्ये मोजतात? वाऱ्याची गती खालीलपैकी कोणत्या परिमापामध्ये मोजतात? बघा विद्या, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. वाऱ्याची गती खालीलपैकी कोणत्या परिमापामध्ये मोजतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, ॲनेमोमीटर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, महाराष्ट्र राज्य स्थापनेचं सन 2020 हे पुढीलपैकी कितवे वर्ष होते? महाराष्ट्र राज्य स्थापनेचं सन 2020 हे पुढीलपैकी कितवे वर्ष होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, महाराष्ट्र राज्य स्थापनेचं सन 2020 हे 60वे वर्ष होते. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, खालीलपैकी वातावरणाचा सर्वात खालचा स्तर पुढीलपैकी कोणता असतो? वातावरणाचा सर्वात खालचा स्तर पुढीलपैकी कोणता असतो? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर वातावरणाचा सर्वात खालचा स्तर म्हणजे तपांबर स्तर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, दीनमित्र यांची सुरुवात खालीलपैकी कोणी केली? दीनमित्र यांची सुरुवात पुढीलपैकी कोणी केली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, मुकुंदराव पाटील यांनी दीनमित्र यांची सुरुवात त्यांनी केलेली होती. प्रश्न क्रमांक आठवा बघा, जलियनवाला बाग हत्याकांड खालीलपैकी कोणत्या वर्षी घडले होते? जलियनवाला बाग हत्याकांड खालीलपैकी कोणत्या वर्षी घडले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, सन 1919 या वर्षी जलियनवाला बाग हत्याकांड हे घडले होते. प्रश्न क्रमांक नववा बघा, ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाला असतो? ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाला असतो? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, राज्य सरकारला ग्रामपंचायत स्थापन करण्याचे अधिकार असतात. प्रश्न क्रमांक दहावा बघा, जागतिक हवामान दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक हवामान दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो?
बघा, जागतिक हवामान दिन 23 मार्च या दिवशी जागतिक हवामान दिन असतो. प्रश्न क्रमांक 11वा बघा, पुढीलपैकी कोणती नदी ही तापी नदीची उपनदी नाही? पुढीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी तापी नदीची उपनदी नाही? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, दुधना ही नदी तापी नदीची ती उपनदी नाही, तर दुधना ही नदी गोदावरी नदीची ती एक प्रमुख उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 12वा बघा, मुंबई कामगार संघ यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? मुंबई कामगार संघ यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबई कामगार संघ यांची स्थापना ही केली होती. प्रश्न क्रमांक 13वा बघा, तीस्ता हा एक जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे, तर तो पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? तीस्ता हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, तीस्ता हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प सिक्कीम या राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते जैविक इंधन आहे? खालीलपैकी कोणते जैविक इंधन आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. खालीलपैकी कोणते इंधन हे जैविक इंधन आहे? तर दगडी कोळसा हे जैविक इंधन आहे. प्रश्न क्रमांक 15वा बघा, झिरो बजेट नैसर्गिक शेती जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? झिरो बजेट नैसर्गिक शेती जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सुभाष पाळेकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 16वा बघा, अंडी घालणारे सस्तन प्राणी पुढीलपैकी कोणत्या वर्गामध्ये मोडतात? अंडी घालणारे सस्तन प्राणी पुढीलपैकी कोणत्या वर्गामध्ये मोडतात? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. अंडी घालणारे सस्तन प्राणी पुढीलपैकी कोणत्या वर्गामध्ये मोडतात? तर प्रोटोथेरिया या वर्गामध्ये प्रामुख्याने ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 बघा, एंडोसल्फन हे पुढीलपैकी कशाचं? बघा, एंडोसल्फन हे पुढीलपैकी कशाचं उदाहरण आहे? एंडोसल्फन, तर एंडोसल्फन हे कीटनाशक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सेज हे पुढीलपैकी बघा, सेज हे पुढीलपैकी कशाच्या विकासासंबंधित आहे? सेज हे पुढीलपैकी कशाच्या विकासासंबंधीची आहे? सेज स्पेशल इकॉनॉमिक झोन. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, उद्योगधंदे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19 बघा, केंद्रीय माहिती आयोग यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात? केंद्रीय माहिती आयोग यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती?
बघा, केंद्रीय माहिती आयोग यांची स्थापना सन 2005 मध्ये ती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 20, पुल्लर लेणी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात? पुल्लर लेणी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. पुल्लर लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? तर नागपूर या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक 21 बघा, भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका म्हणजेच पुढीलपैकी बघा, भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका, भारतीय राज्यघटनेचं पुढीलपैकी काय आहे? बघा, भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका पुढीलपैकी काय आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका ही राज्यघटनेचा आत्मा आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डेक्कन सभेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? डेक्कन सभेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली होती? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता. डेक्कन सभेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? तर न्यायमूर्ती रानडे यांनी डेक्कन सभेची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रामपंचायतच्या अनुदानाला पुढीलपैकी कोण मान्यता देतो? ग्रामपंचायतीच्या अनुदानाला पुढीलपैकी कोण मान्यता देतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 पंचायत समिती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, कांदे बटाटे कोंब यांना फुटू नयेत म्हणून त्यावर पुढीलपैकी कोणत्या किरणांचा मारा करतात? कांदे बटाटे कोंब यांना कोंब फुटू नयेत म्हणून त्यावर पुढीलपैकी कोणत्या किरणांचा मारा करतात? बघा, कांदे बटाटे यांना कोंब फुटू नयेत म्हणून कोणत्या किरणांचा मारा करतात? तर त्यावर गॅमा किरणांचा मारा करतात. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटक राज्यांचा कार्यकारी प्रमुख पुढीलपैकी कोण असतो? घटक राज्यांचा कार्यकारी प्रमुख पुढीलपैकी कोण असतो? तर राज्यपाल हा घटक राज्यांचा कार्यकारी प्रमुख असतो. प्रश्न क्रमांक 26 बघा, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच BCCIचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर मुंबई या ठिकाणी BCCIचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, धूपगड पंचमढी ही शिखरे पुढीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहेत? धूपगड आणि पंचमढी ही शिखरे पुढीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहेत? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, धूपगड आणि पंचमढी ही शिखरे सातपुडा या पर्वत रांगेमध्ये आहेत. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक वारसा दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक वारसा दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील 28. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बघा, 18 एप्रिल या दिवशी जागतिक वारसा दिन असतो. प्रश्न क्रमांक 29 बघा, गांधी आयर्विन करार पुढीलपैकी बघा, गांधी आयर्विन करार पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेला तो? बघा, गांधी आयर्विन करार.
तर सन 1931 या वर्षी गांधी आयर्विन करार हा झाला होता. प्रश्न क्रमांक 30 बघा, भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या शहराला ऑरेंज सिटी असे म्हणतात? भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या शहराला ऑरेंज सिटी असे म्हणतात? तर नागपूर या शहराला भारतामध्ये ऑरेंज सिटी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 31 बघा, मानवाला थायमिनच्या कमतरतेमुळे पुढीलपैकी कोणता रोग होतो? मानवाला थायमिनच्या कमतरतेमुळे पुढीलपैकी कोणता रोग होतो? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवल्या जातील. ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.